हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण मस्त खुसखुशीत शंकरपाळे पाहणार आहोत. भरपूर लेअर आणि पदरवाले तुम्ही बघू शकता. मस्त हात लावलास की तुटतं. त्यासाठी मी अर्धी वाटी पाणी घेतलं, एक वाटी साखर घेतली, त्यामध्ये चिमूटभर मीठ घातलं. मीठ घातलं की त्यामध्ये एक वाटी तेल घालायचं. कंटिन्यू असं फिरत राहायचं जोपर्यंत साखर वितळत नाही तोपर्यंत. अर्धा किलो मी मैदा घेतला, मैदा गाळून घेतला आणि त्यामध्ये थोडं थोडं मिश्रण टाकून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये ना तूप घातला आहे ना दूध घातलं आहे. मस्त असे हे गोड शंकरपाळे होणार आहेत, एकदम बिस्किटसारखे. एक गोळा तोडून शानी अशी पाळी लाटून घ्यायची, अशी अशी फोल्ड करून शानी असे चार मिरा काटून घ्यायचं आणि मस्त तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे तुम्हाला जसे आवडतील तसे असे शंकरपाळे कट करून घ्यायचे. पूर्ण असे कट करून घेतले आहे. आता आपण यांना तळून घेऊया. मध्यम गॅसवरती मस्त हे तळून घ्यायचे. गॅस अजिबात वाढवायची नाही. याचा फुल व्हिडिओ मी अपलोड केला आहे. भरपूर अशा टिप्स दिल्या आहे. जे नवीन असतील त्यांच्यासाठी भरपूर माहिती दिली आहे. तर तुम्हाला शंकरपाळ्याचा व्हिडिओ आवडला.